हा शिवसेना हा पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. तिन्ही पक्षांचं सरकार आहे, त्यांचे आमदार जास्त आहेत. साहजिकच त्यांना त्यांचं वागणं नैसर्गिक आहे की त्यांच्या पक्षाला वाटतं आहे की पालकमंत्रीपद त्यांना मिळावं, त्यांची भावना करायची रास्त असेल. परंतु युतीच्या वाटपामध्ये एखाद्या जिल्ह्यामध्ये त्यांना झुकतं माप, एखाद्या जिल्ह्यात यांना झुकतं माप, एखाद्या भाजपला झुकतं माप, अशा प्रकारे वाटणी झालेली आहे. त्यामुळे हा प्रश्न एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांनी मांडायला पाहिजे. फडणवीस साहेब हे तिन्ही पक्षांचे नेते आहेत, म्हणून शेवटी नाराजी कोणा व्यक्त होते, आपल्या नेत्यावर माणूस हक्काने सांगतो, ते नेते मानतात म्हणून ते बोलले असतील ते. परंतु हा एकनाथ शिंदे साहेबांचा हा प्रश्न आहे, शिंदे साहेबांनी प्रश्न तो मांडायला पाहिजे युतीमध्ये, त्याशी भाजपचा संबंध काही नाही.
नाही तरी सुद्धा
काल मी माझं जे बोलणं हे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, त्यात मी स्पष्ट म्हटलेलं आहे की हा त्यांनी ही तुलना शिंदे साहेबांबरोबर करायला पाहिजे. तर फडणवीस साहेबांचं नाव त्यांनी घेतलं असेल तर ते त्यांनी घेणं चुकीचं आहे, त्यांनी घेता कामा नाही. त्यांनी त्यांचा प्रश्न त्यांचे सर्वोच्च नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मांडला पाहिजे. आणि युतीची समन्वय समिती तिघांची आहे, दोन उपमुख्यमंत्री एक मुख्यमंत्री, आणि त्यात त्यांनी सोडवला पाहिजे. त्यांनी अशा प्रकारे बोलणं हे चुकीचं आहे. आम्ही त्यांना तसं कळवलेलं आहे, तसं ते पुढील काळात त्यांच्या बोलण्यामध्ये फरक पडला अशी आम्हाला खात्री आहे. येणार नाही. आमचे नेते हे सक्षम आहेत. आता कोकणाचे नेते रवींद्र चव्हाण साहेब हे राज्याचे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. रवींद्र चव्हाण साहेब हे सर्वच कोकणातले आमदार त्यांना मानतात, त्यामुळे हा प्रश्न एका मर्यादेबाहेर काय वाढणार नाही. त्याची योग्य समज हे मनोहर आपलं आमदार थोरवे घेतील आणि हा प्रश्न सुटेल, त्यात काही खूप वाद वाढणार नाही.